नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. महांडूळवाडी पाझर तलावातून बेसुमार पाणी उपसा, अकाली पाणी टंचाईचे सावट, गावचा पाणी प्रश्न ऐरणीवर, ग्रामस्थांची कारवाईची मागणी. श्रीगोंदा तालुक्यातील महांडूळवाडी येथील पाझर तलावातून अवैध बेसुमार पाणी उपसा करण्यात आला असून तलाव हद्दीत विनापरवाना विहिरीमुळे येथील पाणी प्रश्न ऐरणीवर असल्याने जनावरे, वन्यचर प्राण्यावर सुनामी पाणी संकट ओढवल्याचे वास्तव चित्र दिसून येत आहे. या गंभीर बाबीमुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला असून सदर बाब गाव ग्रामपंचायतला लेखी अवगत करत संयुक्त सह्यांची मोहीम राबवत वरिष्ठ पातळीवर निवेदन सादर करून तात्काळ कारवाई करण्याची मागणी करण्यात आली असल्याची माहिती समोर येते. सदर पाझर तलाव गावासाठी पाणी पुरवठ्याचे प्रमुख जलस्रोत असून राखीव पाणी साठ्याचा विचार न करता काही गैरमंडळींनी तलावाच्या भरावालगत विनापरवाना विहिरी पाडणे, बेसुमार पाणी उपसा करण्याचा घाट घातला असून यामुळे अकाली तलाव पाणी साठ्यात घट पडल्याने याचा गावची पाणी टंचाई, पशुपक्षी, वनचरे यांच्यावर गंभीर परिणाम होत असल्याने गाव ग्रामस्थ चिंताग्रस्त आहेत. याबाबत स्थानिक प्रशासनाला लेखी कळवत संयुक्त सह्यांची मोहीम राबवून या आशयाचे निवेदने वरिष्ठ पातळीवर सादर केलेली आहेत व आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी आयोजित जनता दरबारामध्ये आमदार पाचपुते आणि संबंधित प्रशासकीय अधिकारी यांना लेखी निवेदने दिलेली आहेत. पण याबाबत अधिकारी दिरंगाई करत असून या प्रकरणाकडे शासन अधिकाऱ्यांनी गांभीर्याने घ्यावे अशी प्रमुख मागणी करण्यात आली आहे. सदर निवेदन सादर केल्याचा राग मनात धरून येथील गैरमंडळींनी अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचे निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षक व श्रीगोंदा पोलीस स्टेशन यांना सादर केले असून या गैरमंडळीकडून आमच्या जीवितास धोका असल्याने प्रशासन पोलिसांनी याकडे गांभीर्याने घेऊन संयुक्त कारवाई करावी, अन्यथा श्रीगोंदा येथे होणाऱ्या इंजिनियर श्याम जरे यांच्या पाणी वाचवा आंदोलनात सक्रिय सहभाग नोंदवून आंदोलन करण्याचा इशारा आनंदा दरेकर समवेत येथील ग्रामस्थांनी दिला आहे.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, Shrigonda.